अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सरगम वॉशिंग पावडर आणि राधेश्याम किराणाकडून उपक्रम राबवून शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना एकशे दहा ग्रॅम पॅक तर वरिष्ठांसाठी पाचशे ग्रॅम पॅकचा आणि बिस्किट पॅकेट देऊन सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथील राधेश्याम किराणाचे मालक एकनाथ शेठ ही दरवर्षी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन निमित्त क्रिकेट सामने तथा सामाजिक कार्यक्रम करून हा दिवस साजरा करतात. तर यावर्षी एम ई एस माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय धामणगाव बढे येथील विद्यार्थ्यांना सरगम वॉशिंग पावडर ही कंपनीकडून एकशे दहा ग्रॅमचा पॅक देऊन स्वच्छता संदेश देण्यात आला. तर राधेश्याम किराणाचे मालक यांनी बिस्किट पॅकेट वाटप केले. प्रतिनिधी Rahim Shaikh, N T V news Marathi, Motala, Buldhana.